पर्मनंट अकाउंट नंबर म्हणजेच पॅन कार्ड हा एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. पॅन कार्डचा वापर फक्त टॅक्सशी संबंधित कारणांसाठीच नाही तर ओळखपत्र म्हणूनही केला जातो. त्यामुळेच आपण आपले पॅन कार्ड अनेक ठिकाणी देत असतो. पण अशा वेळी तुमच्या पॅन कार्डचा वापर करून खूप मोठा फ्रॉड देखील होऊ शकतो. पॅन कार्ड आणि आधार कार्डवरच बँका कर्जाची प्रक्रिया पुढे नेत असतात. तुमच्या नकळत जर एखाद्याने तुमचे पॅन कार्ड वापरून कर्ज घेतले असल्यास तर कसे तपासावे, त्याचबरोबर त्याची तक्रार नेमकी कुठे करावी, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अनेकदा आपल्याला पॅन कार्डचा गैरवापर करत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. घोटाळेबाज लोक मृत व्यक्तींच्या नावाने शेतकरी आणि महिला यांच्यासोबत pan card fraud करत असतात. कारण पॅन कार्ड हे महत्त्वाच्या कागदपत्रांपैकी एक आहे. ओळखपत्रासोबतच हे आर्थिक व्यवहारांसाठी देखील उपयोगी येते. त्यामुळेच पॅन कार्डचे डिटेल्स वारंवार तपासून पाहण्याची खूप गरज आहे. आपल्या पॅन कार्डचे सर्व डिटेल्स आपण ऑनलाईन पद्धतीनं पाहू शकतो. काही क्षणात तुमच्या पॅन कार्डचे सर्व रेकॉर्ड तुम्हाला ऑनलाईन पाहता येऊ शकतात आणि त्यात काही गैरप्रकार आढळून आला असेल तर तुम्ही तक्रार देखील करू शकता. तुमचे पॅन कार्ड वापरून एखाद्याने कर्ज घेतले आहे की नाही हे तपासून पाहण्यासाठी तुम्हाला सिबिल पोर्टलवर जाऊन सिबिल स्कोअर आणि क्रेडिट हिस्ट्री तपासून पाहावी लागेल. हे काम तुम्ही ऑनलाईन देखील करू शकता. याची संपूर्ण प्रक्रिया जाणून घेऊयात. सर्वात आधी CIBIL portal W W W dot CIBIL dot com या वेबसाईटवर जा. गेट your CIBIL score या पर्यायावर क्लिक करा. यानंतर सबस्क्रिप्शन प्लॅनपैकी एक निवडा. तुमचा मोबाईल नंबर, जन्मतारीख आणि ईमेल I D इत्यादी माहिती भरा. यानंतर लॉग इनसाठी पासवर्ड तयार करा. I D प्रकारात इन्कम टॅक्स I D निवडा. आता पॅन कार्ड नंबर टाका आणि व्हेरीफाय your identity या पर्यायावर क्लिक करा. विचारलेली माहिती आणि फी भरा आणि अकाउंट लॉग इन करा. तिथे एक फॉर्म दिसेल, त्याद्वारे तुम्हाला कळेल की तुमच्या नावावर किती कर्ज आहे. जर तुमच्या पॅन कार्डचा गैरवापर झाला असेल, म्हणजेच तुमच्या नावाने एखाद्याने कर्ज घेतले असेल तर तुम्ही आयकर विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तक्रार दाखल करू शकता. जर तुमच्या पॅन कार्डवर एखाद्याने कर्ज घेतले असेल किंवा काही चुकीचे काम सुरू असेल तर तुम्ही तक्रार दाखल करण्यासाठी तुम्ही H T T P S double dot double slash income tax dot intelligent global dot com PAN PAN A S P या लिंकद्वारे I T विभागाकडे तुमची तक्रार नोंदवू शकता. तसेच पॅन कार्डच्या माध्यमातून होणारी फसवणूक टाळण्यासाठी तुम्ही ठराविक आठवड्यांनी आपलं वार्षिक माहिती विवरणपत्र म्हणजेच ए I S नक्की तपासा. ए आय एसमध्ये कोणतीही चुकीची एंट्री आढळली तर लगेच ए I S सिस्टीममध्ये फीडबॅक द्या आणि चुकीची एंट्री हायलाईट करा. चूक सुधारली गेली नाही तर पोलिसात एफ आय आर दाखल करा. त्याचबरोबर पॅन कार्डच्या माध्यमातून होणारी फसवणूक टाळण्यासाठी आपले पॅन डिटेल्स कोणालाही सांगू नका. फक्त जिथे पॅन कार्ड वापरणं बंधनकारक आहे तिथेच त्याची माहिती शेअर करा. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.